गेल्या आठ दिवसापासून हद्दवाढ भाग आणि धुळे सोलापूर या भागामध्ये जो महापालिकेतर्फे पाणी पुरवठा होतो तो दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा, एक वास येत होता पाण्याला आणि अशा बऱ्याच नागरिकांनी तक्रार माझ्याकडे केलेली होती. त्याप्रमाणे मी काल सोरेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्राला भेट दिलो असता त्या ठिकाणी अस्वच्छता असलेलं आढळलं आणि ज्या वेळेस आपण पाणी काही स्लॉटमध्ये तिथं आतमध्ये साठा करतो त्या ठिकाणी मृत अवस्थेमध्ये मासे मेलेले होते, त्याच्यामुळे किडे मेलेले होते. म्हणजे आज आपण कुठल्या दिशेने चाललोय? आपण सोलापूर हे स्मार्ट सिटी म्हणून आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नाव आहे स्मार्ट सिटीच्या यादीमध्ये, तर अशा स्मार्ट सिटीमध्ये अशा प्रकारचं नागरिकांना आपण पाणी पाजतो, खरंच ह्याचं आपल्याला किती दुर्दैव आहे हे काल त्या परिस्थिती बघितल्यावर माझ्या लक्षात आलं. म्हणून आज आम्ही माननीय आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आलोय. साहेब, सोलापूरच्या जे नागरिक आहेत, नागरिकांच्या जीवाशी खेळू नये, त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही ताकीद द्या, तिथलं स्वच्छता वाढवा आणि आयुक्त साहेबांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आयुक्त साहेब म्हणले की मी स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट करतो आणि ह्या सगळ्या गोष्टी मी लवकरात लवकर विषय ते मार्गी लावतो आणि जेणेकरून नागरिकांना चांगलं पाणी देण्याची व्यवस्था करतो असं आयुक्त साहेबांनी आश्वासन दिलंय. जर हे आश्वासन जर आठ पंधरा दिवसामध्ये महिन्यामध्ये पूर्ण नाही झालं तर शिवसेनेच्या स्टाईलनं आपण इथं मोठ्या प्रमाणात हे पाणी आणून सगळ्यांना इथं पाजल्याशिवाय राहणार.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.